फायनली मित्रांनो, birthday गर्ल आलेली आहे. Welcome birthday girl, happy birthday.
हाय मामा, Thank you.
आता गाडी बंद नको करू, आपल्याला जायचंय असंच केक आणायला.
का कुठे जायचंय? अरे चला चला, ठीक आहे ठीक आहे,
चला चला चला, रिवर्स रिवर्स घ्या गाडी. चला तर मित्रांनो, फटाफट जाऊया आणि केक घेऊन या, कारण ऑलरेडी ती उशीर आली आहे. उशीर झाला म्हणजे संध्याकाळ झाली आहे बघा. चला, आता आम्ही आलोय birthday गर्लसाठी केक घ्यायला, मॉन्जिनीस the cake shop.
चला.
आज तर केक birthday गर्लच्याच आवडीने घ्यायचा. हा दीदी, तर birthday गर्लचा केक रेडी झालाय, घरी जाऊन ओपन करूया. चलो. तर मस्तपैकी छानसा असा केक आणलाय आणि मी सुद्धा रेडी झालो आता, कारण की आता आपल्याला birthday celebration करायचा आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आज आपला YouTube चॅनलला काढून एक वर्ष कंप्लीट झालेले आहेत, कारण की आजच्याच दिवशी म्हणजे आपल्या दीदीच्या वाढदिवसाच्या दिवशीच आपण vlogला सुरुवात केली होती. पण त्या दिवशी vlogला सुरुवात केली होती, पण तो व्हिडिओ आपण मला वाटतं जवळपास दहा पंधरा दिवसानंतर अपलोड केला होता, कारण की तो आपला पहिला vlog होता. एडिटिंग वगैरे मला तेवढी काही जमत नव्हती, त्याच्यामुळे थोड्या दिवसानंतर मी तो व्हिडिओ अपलोड केला होता. खरं तर तो व्हिडिओ आपला सगळ्यात पहिला व्हिडिओ होता, म्हणजे आपल्या ब्लॉगिंगच्या ह्याच्यातला पहिला व्हिडिओ तो होता. त्याच्यामुळे आज आपण आपला ब्लॉगिंगचा म्हणजे आपल्या YouTube चॅनलचा फर्स्ट year celebration करतोय आणि सोबतच आपल्या दीदीचा वाढदिवस पण साजरा करतोय. तर त्याच्यामुळे आपण काय केलं माहितीये का, एक आयडिया लावली आहे. केक आणलाय वन इयरचा आणि अजून एक काय दीदी,
माझ्या birthday चा.
हे बघा दीदी, एक तीर दोन निशाणा. अशा प्रकारे दोन्ही पण केक आम्ही सोबतच आणलेत. तर आता मस्तपैकी birthday सेलिब्रेट करूया आपण. Okay. Happy birthday to you, happy birthday to you, happy
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday
दीदी
birthday dear Didi to you, happy first year, happy first year YouTube,
dear Sandeep. Happy birthday, happy first year, happy first year YouTube,
happy first year YouTube.
हो, जरा भाऊजी तुम्ही तुम्ही करा आता.
happy first year YouTube. आई साहेब.
हा.
हॅपी फर्स्ट year. दीदीच्या birthday सोबत फर्स्ट year पण आपल्या YouTube चॅनलचा.
मग बर्थडेच्या दिवशीच केले आम्ही तर बर्थडेच्या दिवशीच करावं लागणार.
हो,
ये.
होय.
आमच्या आई साहेब तर काही केक खात नाहीत, पण आजचा दिवस खावाच लागेल, कारण की आज एक वर्ष कंप्लीट झालेत आपल्या युट्यूबला. आमच्या आई साहेब कधीच खात नाहीत केक, पण आजच्या दिवस खावाच लागेल, है की नाही? कसा आहे केक?
मस्त आहे,
छान आहे ना?
गोड आहे.
हा.
यशोदाने खाल्ली नाही तुला.
हा. हा. निधी पण केक खाल्ला. birthday celebration झाला, केक कट झाला आणि आपला फर्स्ट year YouTubeचा पण celebration झालेला आहे. त्याच्यानंतर छानसा असा जेवण करूया, कारण की सकाळपासून यशोदा आणि आई दोघं पण स्वयंपाक बनवायला लागलेले होते. तर छानच बनलं असेल, कारण की सकाळपासून बनवल्यानंतर त्याच्यामध्ये चव तर असेलच चांगली. तर खाल्ल्यानंतर सांगतो मी कशी होती चव ती. तर आता जेवायचं थोड्या वेळाने, सगळ्यांना भुका लागल्या आहेत, कारण की दुपारपासून कोणीच काही जेवलेलं नाहीये. रात्री संध्याकाळी सात वाजता केक कट करायचा होता, पण दीदी थोडंसं उशिरा आल्यामुळे, कारण की सध्या कसं ते सेलिब्रिटी टाईप आहे सध्या, तर सगळीकडचे केक वगैरे कट करून तिला यायला थोडासा उशीर झाला.
हो.
तर दरवर्षी असाच उशीर होणार आहे, कारण की दरवर्षी आपला फर्स्ट इयरचा केक आणि दीदीचा birthday एकाच दिवशी येणार आहे. गेल्या वर्षी आपलं कसं चालू झालं होतं?
मामा, मला ना आठवतंय की मी उशिरा आले होते थोडस घरी ऍज युजल आजच्याच प्रमाणे.
हा हा
आणि आपण सुरुवात अशी केली की चला काहीतरी करून बघूया. मग मी व्हिडिओग्राफी करण्यासाठी तुमचं तुमच्या समोर कॅमेरा घेऊन बसलेले, मावशी आणि तुम्ही बसलेलो.
हम्म
आणि पण त्यात मी कॅमेरा ऑन केला की तुम्हाला काय बोलायचं हेच सुचत नव्हतं.
हा
मग आपण व्हिडिओची सुरुवात कुठून करावी हे याविषयी चालू होतं.
हा
मग हरे कृष्ण म्हणायचं का जय श्री कृष्ण? मग आपण सुरुवात केली होती मावशी जय श्री कृष्ण.
हा. जय श्रीकृष्ण.
जय श्री कृष्ण पासून.
हा, मग ते ते पण बोलताना आपण एवढं घाबरत होतो की आपल्याला असं वाटायचं की काय होतंय की काय, किती टेक घेतलेले आपण त्या दिवशी.
हो, खूपच. <laughs> हो, आणि बोलायला पण मला खूप अवघड जात होतं पहिल्यांदा.
आणि हो, आणि ते कॅमेरा, मी कॅमेरा पकडत होते तर मी सुद्धा घाबरून जात होते की बाबा बरोबर येईल की नाही, काय होईल असं.
हो
आणि नंतर एडिट करायला पण आपल्याला बरेच दिवस लागले.
हा, आणि त्याच्यामुळे आपला व्हिडिओ पण मला वाटतं पंधरा दिवसानंतर काहीतरी अपलोड केला मी.
व्हिडिओ पण हा हा एक आठ पंधरा दिवस लागले होते बहुतेक.
हो,
पण मस्त झालं होतं आणि आता वाटत नाहीये की आपण एवढे दिवस झालेत म्हणून.
हो, तर अशा प्रकारे आपले एक वर्ष कंप्लीट पण झाले आहेत. आणि एक वर्षापूर्वी आम्ही जेव्हा YouTube चॅनल काढला होता तेव्हा आईचा, माझा आणि यशोदाचा कंटिन्यू एकच डिस्कशन असायचं की एक वर्ष आपण मेहनत करूया, जर ग्रो झालं तर ठीक आहे, नाहीतर पुढच्या वर्षी अजून मेहनत करूया. कारण की जे काही क्रायटेरिया आहेत यूट्यूबचे टर्म्स अँड कंडिशन आहेत तर ते कंडिशन कंप्लीट होतील का नाही हे आम्हाला कन्फ्युजन होतं. कारण की पहिल्यांदा करत होतो आणि कोण गायडन्स कोण देणारा नव्हता आपल्याला. तरी पण आम्ही घाबरत घाबरत सुरुवात केली आणि आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आपल्या YouTube चॅनलला. आणि आजच्या दिवशी आपलं मॉनिटायझेशन सुद्धा कंप्लीट झालेलं आहे गेल्या दोन महिन्यापूर्वी. आणि त्याचं जे गुगलचं जे ॲडसन्सचं पिन नंबर येतं ते पिन नंबर व्हेरीफाय वगैरे पण सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. तर आता मॉनिटायझेशन कंप्लीट झाल्यामुळे खूपच खुशी वाटते आम्हाला व्लॉगिंग करण्यासाठी आणि एक वेगळाच उत्साह आपल्या व्लॉगिंगमध्ये तुम्हाला दिसतो. कारण की आधी जेव्हा आम्ही व्लॉगिंग करत होतो तेव्हा एक दिशा आपली कुठे भरकटते का काय होते काहीच कळत नव्हतं. पण आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही योग्य दिशेने चाललोय आणि व्यवस्थित आम्ही आपला जो YouTube चॅनल आहे तो ग्रो करतोय असं कुठेतरी आम्हाला वाटतंय. पण आम्हाला बरेच जण बोलतात बाहेर गेल्यानंतर आम्ही तुमचे चॅनल बघतो, तुमचा व्हिडिओ बघतो, तुमचे कॉमेडी रील्स जे आहेत आता जे ते पण खूप जण बोलतात की बघतो. यशोदाचा जो पपईचा जो रील आहे तो खूप फेमस झाला होता, है ना यशोदा?
हो हो, मला खूप जण बाहेर निघालं की असं विचारतात की तुम्ही पपई कुठून आणला होतात आणि असं पपई मला चिडवतातच पपई या नावानं.
पै द्या.
गिराईक पण दुकानात गेलं ना, हा तुम्ही पपई विकली होती ना म्हणतात.
तर आता मस्तपैकी जेवण करूया आणि त्याच्यानंतर पुढचं काय प्रोसेस आहे ते बघूया. यशोदा चला जेवायला वाढा सगळ्यांना.
चला चला, उठा उठा उठा.
चला चला चला, भुका लागल्या सगळ्यांना.
खूप वेळ झाले.
तर मित्रांनो केक वगैरे मस्तपैकी छान असा कापून झालेला आहे. तर काय स्पेशल जेवण आहे आज बघूयात. सगळी मैफिल बसली आहे जेवायला. तर काय काय आहे स्पेशल आज?
हा, यशोदानी छान स्वयंपाक बनवलेला आहे.
भाकरी भाकरी.
हा वेळा मुशासाठी भजी, वांग्याची भाजी, खीर, चपाती, भाकर, भजे, पुलाव, मेथीची भाजी, ठेचा.
हा,
हम्म.
खूप छान birthday साठी तयारी केलेली आहे यशोदानी आणि त्याला साथ तिच्या सासूनी दिलेली आहे. आणि एक छोटी छोट्या निधीने सुद्धा मध्ये मध्ये मध्ये
निधीनी पण.
मदत केली.
मदत केलेली आहे.
हम्म.
किती छान स्वयंपाक झालेला आहे.
तिच्याशिवाय तर कुठलंच काम होत नाही.
मी खिरीचा आस्वाद घेते, कसा झालाय ते पाहते.
हा हा, तू पण खीरच खा ग आधी दीदी.
हम्म,
हा चालेल.
हम्म.
खूप छान झालेली खीर आहे.
साखर आहे ना?
या आता जेवायला सगळे बसा.
हम्म, मस्त झाली.
हम्म, एकदम छान खीर झालेली आहे. मला खीर खूप खूप आवडली. खीर कशापासून बनवली?
दूध, तांदळाची खीर
निधी सांगतीये, निधी सांगतीये.
हा तो का निधी सांगायली मला की खीर कशापासून बनवलेली आहे म्हणून.
हो का?
होय निधी, तू बनवली का ग?
हा मग निधीने पण खूप मदत केली खीर बनवायला, स्वयंपाक करायला.
हा हा मध्ये काय खीर निधी
तर मित्रांनो या तुम्ही पण मस्तपैकी मजेदार असं छानसं असं स्वयंपाक केला आज आपल्या घरी, कारण की आज आपल्या ब्लॉगला म्हणजे आपल्या YouTube चॅनलला एक वर्ष पूर्ण झालेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दीदीचा वाढदिवस होता त्या दिवशी, म्हणून आपला तो दिवस लक्षात राहिला आणि त्याच्यामुळे आज आपण मस्तपैकी हा वाढदिवस पण साजरा केला आणि वन इयर कम्प्लिटेड तो पण आज ब्लॉग म्हणजे ते पण सेलिब्रेट केलेलं आपण. चला तर आता जेवण करूया, नंतर भेटूया.
बोलायला
तर मित्रांनो जेवण पण झालेलं आहे मस्तपैकी आणि केक सुद्धा संपलेला आहे.
आवडतच आहे.
आणि हा केकवरचं जे वन इयरचं आपलं जे स्टिकर होतं त्याची आयडिया आम्ही अशी लावली होती की वन इयर आणि दीदी दोन्ही गोष्टी एकाच केकवरती आम्ही हे केलं होतं, ॲडजस्ट केलं होतं. ही दी आयडिया होती कोणाची माहिती आहे का? दीदीची आयडिया होती. मी दोन केक घेणार होतो, पण दीदी मला बोलली मामा नको, एकच केक घेऊया आणि आपण <laughs> एक तीर से दोन निशाणा अशा प्रकारची आयडिया दीदीने लावली होती.
एक तीर से दो निशाणे.
केक छान होता का खीर छान होती?
खीर छान होती. मी शाळेत मी शाळेत शिकवायला चुलीवरची खीर हे कविता आहे, ते शिकवत असल्यापासून मला खीर करावी, घरी खावं, पुरीन खीर खावं असं वाटत होतं. पण यशोदाने खीर केली, खूप छान झाली आणि ते आस्वाद मला आज मिळाला.
चॉकलेट आहे ते चांगलं.
मग आई साहेब तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, खुश आहे आपण.
आज एक वर्ष पूर्ण झाले आपल्या YouTube चॅनलला.
हो हो, YouTube चॅनल आपलं म्हणजे ग्रो झाला. आपल्याला असं वाटलं नव्हतं तेवढं पुढे गेलं.
हा हा हो ना. आणि दीदी पण वीस वर्ष कंप्लीट झाले दीदीला.
हं, वाट हो का?
हो.
हो हो.
<laughs> आणि आता दीदी फर्स्ट इयर आणि दीदी दोन्ही गोष्टी ती स्वतःच खाणार आहे का
एवढे झाले म्हणल्यावर जास्त वाटते ना.
मी नाही, कृष्ण खाणार आहे.
भैयाला चारते काय माहिती.
<laughs>
कृष्णाची एंट्री थोडीशी उशिरा झाली, स्टार्टिंगला तो नव्हता कारण की ड्युटीवरती थोडासा उशीर झाला त्याला. आणि अशा प्रकारे हा आजचा आपला vlog होता एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतरचा. आणि एक वर्ष कंप्लीट झाल्यानंतर हा vlog काढायला खरंच खूप मस्त वाटतंय, आनंद वाटतोय. आणि आजचा हा vlog इथे संपूया, भेटू पुढच्या एका नवीन vlog. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. राधे राधे.